सांगलीत जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रा संपन्न. सर्व शासकीय विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी घेतला सक्रिय सहभाग. सांगलीत जय छत्रपती शिवाजी जय भारत पदयात्रा संपन्न झाली. यामध्ये सर्व शासकीय विभागाच्या अधिकारी कर्मचारी यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महापालिका आयुक्त शुभम गुप्ता, जिल्हा परिषद सीओ तृप्ती दोडमिसे, महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, अपर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष या पदयात्रेत सहभाग घेतला. यावेळी मर्दानी आणि साहसी खेळांनी तसेच मलखांब तसेच अंगावर शहारे आणणारे तायक्वांदो खेळाच्या प्रात्यक्षिकांनी या पदयात्रेची सुरुवात झाली. पदयात्रेची सांगता छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर झाली.